नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे जिल्ह्यासह संपूर्ण राज्याचे वातावरण ढवळून निघाले. या प्रकरणातील इतर आरोपींना अटक करण्यात आली असून तर कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. पोलीस यंत्रणा त्यांच्या शोधावर असून 2 महिन्यापासून तो गायब आहे. भाजपाचे आमदार suresh dhas यांनी हा प्रकार लावून धरला. असं असताना त्यांच्यासोबत फसवणुकीचा प्रकार समोर आला आहे. फरार कृष्णा आंधळेला घेऊन येतो म्हणत एकाने suresh dhas यांची 5,000 रुपयाची फसवणूक करण्यात आली. मस्साजोगच्या ग्रामस्थांशी संवाद साधत असताना suresh dhas यांनी या प्रकरणाबाबत माहिती दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही मागण्यासाठी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी 2 दिवस अन्नत्याग आंदोलनही केले. पोलिसांच्या देखील आश्वासनानंतर हे आंदोलन बुधवारी मागे घेण्यात आले. यावेळी भाजपाचे आमदार suresh dhas हे देखील उपस्थित होते. गावकऱ्यांशी संवाद साधताना suresh dhas यांनी फरार कृष्णा आंधळेच्या नावावर आपली फसवणूक झाली असल्याचं सांगितलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा 3 महिन्यापासून फरार असून अद्यापही त्यांचा शोध लागलेला नाही. अशातच कृष्णा आंधळे याला घेऊन येतो असं सांगून एकाने suresh dhas यांची 5,000 रुपयाची फसवणूक करण्यात आली. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनीच त्यांच्या वक्तव्याने फसवणूक केल्याचं समोर आलं. बजरंग सोनवणे यांनी या व्यक्तीने फोन करून कृष्णा आंधळे हा छत्रपती संभाजीनगरमध्ये असल्याचं सांगितलं होतं. मात्र नंतर हा फसवणुकीचा प्रकार असल्याचं समोर आलं. बाबूराव बारगजे या व्यक्तीला मला सुद्धा फोन आला होता. तो मला म्हणाला की कृष्णा आंधळे इथे आहे, त्याला बसून आणायचे आहे, पैसे पाठवा. मी त्याला 5,000 रुपये पाठवले, मला त्यांनी 4,000 दिले होते असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.